मिक्सरच्या भांड्याला हात न लावता करा परफेक्ट रसरशीत अशी ही बिर्याणी. नक्कीच व्हिडिओ पहा, सगळ्यांना आवडेल आणि खात्रीने सांगते या पद्धतीने कराल, अतिशय झटपट होती. कशी करायची चला लगेच पाहूया. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. प्रत्येकालाच अगदी झटपट आणि अशी चविष्ट बिर्याणी हवी असते. बिर्याणी करायचा बहुतेक जणांना कंटाळा येतो कारण ती वेळ खाऊ असते. पण आज मी तुमच्यासोबत एवढी छान रेसिपी बिर्याणीची शेअर करणार आहे ना, खरं सांगतीये पुन्हा पुन्हा हॉटेलमध्ये तर जाणारच नाही. अतिशय सुंदर, रुचकर आणि झटपट होणारी ही बिर्याणी कशी करायची तुम्हालाही पाहायचं आहे ना. आत्ता ही भाजी पाहूनसुद्धा प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. पहा, मिक्सरच्या भांड्याला हातही न लावता आपण मस्त अशी रसरशीत बिर्याणी कशी करायची ते पाहतोय. बरं, या पद्धतीची आपण जी बिर्याणीसाठी ग्रेव्ही करतो ना, ती तुम्ही भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकता. एवढी चविष्ट ग्रेव्ही मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर कांदा तळताना कोणती काळजी घ्यायची, कांदा तळण्यापूर्वी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची ते सर्वसुद्धा मी या व्हिडिओत सांगणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर तांदूळ शिजवताना काय काळजी घ्यायची ते सुद्धा सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथे पहा, मी सगळ्यात आधी कांदा घेतलेला आहे. आपण कांदा आधी पातळ छान चिरून घ्यायचा आहे. इथे मी जवळपास 3 कांद्यांचा वापर केलेला आहे. आता आपण ह्याचं संपूर्ण पाणी छान असं निथळून घेऊया. कांद्याला मी सगळ्यात आधी मीठ आणि थोडीशी साखर लावली होती. साखर लावल्यामुळे कांद्याची जी चव आहे ना आपली, जो कांदा तळल्यानंतर ना त्याला जी मुळात त्याची स्वतःची जी टेस्ट असते ना ती खूप छान येते, त्यामुळे थोडीशी साखर आवर्जून घाला. कांद्यामध्ये मीठ घातल्यामुळे कांदा पूर्ण पाणी सोडतो आणि हा कांदा तळल्यानंतर ना मस्त कुरकुरीत होतो. तर पहा, इथे बऱ्यापैकी पाणी आपलं कांद्यातनं निघालेलं आहे. इथे मी जवळपास 15 मिनटं हा कांदा मीठ आणि साखर लावून भिजत ठेवला होता असाच, आणि आता हा छान असा घट्टसर पिळून घेतलेला आहे. पहा, अशा पद्धतीने आपण हा थोडा मोकळा करून घेऊया. कांदा चिरताना छान पातळ उभा कट करायचा आहे, म्हणजे मग तो छान कुरकुरीत होईल. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली होती मी. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. तेलामध्ये आपण हा कांदा घालून घेऊया. तर पहा, आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हा कांदा व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण कांदा छान असा तळून घेणार आहोत. बिर्याणीसाठी तळलेला कांदा थोडा जास्त लागतो, त्यामुळे इथे मी जवळपास 4 कांद्यांचा वापर केलेला आहे आणि छान असा पातळच कांदा चिरून घेतलेला आहे. मीडियम साईजचे कांदे होते म्हणून मग मी इथे 4 कांदे वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजे कांदे घेऊ शकता. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हा कांदा छान तळून घेतलेला आहे. अशा रंगावरती येईपर्यंत कांदा तळायचा आहे आपल्याला, म्हणजे तो छान कुरकुरीत होतो. आता आपण हा कढईतनं काढून घेऊया. थोडासा थंड होत आला ना की मग तो कुरकुरीत होतो. आत्ता थोडा मऊ वाटेल तुम्हाला. तर पहा, मी इथे हा संपूर्ण कांदा कढईमधनं आता काढून घेते. अशा पद्धतीने आपण संपूर्ण कांदा काढून घेतलेला आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून हाईपचे पॉईंटसुद्धा द्यायला विसरू नका. तर पहा, इथे मी चिकन घेतलेले आहे. आपल्याला चिकनला सगळ्यात आधी अद्रक लसणाची पेस्ट लावायची आहे. ही रेडीमेड पेस्ट आहे, पण आपल्याला मिक्सरच्या भांड्याला हातही लावायचा नाही आहे, म्हणून तुम्ही रेडीमेड पेस्ट वापरू शकता किंवा अद्रक लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं किंवा बारीक चिरून घेतलं तरी चालणार आहे. त्यानंतरनं तळलेला थोडा कांदा घातला आहे मी आणि सोबतच आपल्याला बिर्याणी मसाला घालायचा आहे. इथे मी 2 पॅकेट बिर्याणी मसाल्याचे यामध्ये घालून घेतलेले आहेत. जे 5वाले पॅकेट येतात ना ते पॅकेट घातलेले आहेत मी बिर्याणी मसाल्याचे. त्यानंतरनं आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचे. कितपत तुम्हाला तिखट हवे त्यानुसार लाल तिखट घाला. थोडीशी हळद घाला, सोबत बेडगी मिरची पावडर घालायला विसरू नका. आणि 1 चमचाभर इथे मी मटन मसालासुद्धा घालून घेतला आहे. मसाले अगदी बेसिक आहेत, जास्तीचे मसाले इथे लागणार नाही आहेत आपल्याला. जेवढी तुम्ही सिंपल बिर्याणी कराल ना तेवढी ती खायला चविष्ट होणार आहे. त्यानंतर मी इथे जवळपास 1 वाटीभर दही घातले आणि भरपूर कट केलेला पुदिना आणि सोबत बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व छान असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे आपल्याला. कमीत कमी अर्धा तास, जास्तीत जास्त तुमच्याकडे जितका वेळ असेल तितका वेळ ठेवू शकता. अर्धा तासही शक्य नसेल तर 15 मिनटं तरी हे मॅरिनेट करून ठेवायचे. मीठ घालून घेतले मी यामध्ये चवीनुसार आणि हे सर्व छान असं आता मसाले, दही सर्व एकजीव करून घेऊया आणि चिकनला छान असं कोट करून घेऊया. तर पहा, इथे मी संपूर्ण छान असं कोट करून घेतलेलं आहे. आता पळीमध्ये छान कडकडीत तेल गरम करून घेतलेलं ते यामध्ये घालून घेतलं. झाकण ठेवून आपण ते 15 ते 20 मिनिटासाठी कमीत कमी साईडला ठेवून द्यायचे. त्यानंतरनं तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला. पहा, आपल्याला तांदूळ मोजून घ्यायचे आहेत कारण आपण त्याच प्रमाणामध्ये इथे पाणी वापरणार आहोत. तर इथे पहा, मी हा तांदूळ वापरलेला आहे, इंडिया गेट तांदूळ. तुम्ही कोणताही बिर्याणीचा तांदूळ घेऊ शकता. तर पहा, इथे मी 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे, म्हणजेच आपण अर्धा किलो तांदूळ घेतला आहे आणि आपलं चिकनसुद्धा अर्धा किलो होतं. जितकं चिकन आहे ना तितकाच तांदूळ घ्यायचा, म्हणजे मग बिर्याणी परफेक्ट होते, मसालासुद्धा परफेक्ट होतो. आता इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पहा, पाण्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचेत आणि त्यानंतरनं हा जो तांदूळ आहे ना आपला तो घालून घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला भात येळून करायचा असेल, म्हणजे जर तुम्ही पाणी निथळून काढणार असाल तर काय करायचं, पाणी थोडं जास्तीचं घालायचं आणि जर पाणी तुम्ही निथळून काढणार नसाल तर काय करायचं, जितके आपले तांदूळ आहेत ना त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. म्हणजे जर तुम्ही 2 ग्लास तांदूळ घेतले आहेत तर 4 ग्लास इथे आपल्याला पाणी घालायचे.
आता यामध्ये बेसिक खडे मसाले घालून घेतलेत मी, जे आपल्याकडे घरामध्ये अवेलेबल असतात ते खडे मसाले घालायचे. त्यानंतरनं भातापुरतं मीठ घालायचं. आपण चिकनमध्ये सेपरेट मीठ घालणार आहोत म्हणून इथे भातापुरतं मीठ घालून घेतलं. आणि पहा इथे अर्धा चमचा मी साखर घातली आहे, खूप महत्त्वाची आहे. साखर घातल्यामुळे आपला जो तांदूळ आहे तो छान पांढरा शुभ्र होईल, जो भात तयार होईल ना तो छान पांढरा शुभ्र होणार आहे. त्यामुळे आवर्जून तिथे तुम्हाला थोडीशी साखर घालायची आहे. गॅस मीडियम ठेवला आहे मी, मीडियम गॅसवर झाकण ठेवून तांदूळ होऊन देऊया, तोपर्यंत पुढची कृती करून घेऊया. पहा ज्या कढईमध्ये मी इथे कांदा तळून घेतला होता ना त्याच सेम कढईमध्ये जे आपल्याकडे खडे मसाले असतील ते घालून घ्यायचे. त्यानंतरनं इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या मधनं कट करून अशा पद्धतीने घालून घेतलेल्या आहेत. आपण लाल तिखटसुद्धा घातले तर मिरच्या बेतात घालायच्या. कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे तेलामध्ये सगळ्यात आधी, त्यामुळे आपल्या बिर्याणीची जी चव आहे, जो सुगंध आहे तो खूप छान येणार आहे. आवर्जून फोडणीमध्ये कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालून घ्यायची आहेत. त्यानंतरनं मी इथे 4 कांदे अगदी बारीक कट करून घेतले होते. पहा अर्धा किलो बिर्याणीसाठी आपल्याला बरोबर 8 कांदे लागणार आहेत. 4 कांदे मी उभे कट करून घेतलेले आणि इथे 4 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदे थोडे लहान होते म्हणून मी 4 घेतलेत, जर मोठे असतील तर 3च घ्या. आता लवकर कांदा मऊ व्हावा, लवकर तो ट्रान्सपरंट व्हावा ना, यासाठी मी इथे मीठ घालून घेतले. कांद्यापुरतंच मीठ घालायचं, कारण आपण चिकनमध्ये सेपरेट मीठ घातले आणि तांदूळ शिजताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. मीठ घालून कांदा आपण छान असा परतवून घेतलेला आहे, छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतलेला आहे. आता आपण यामध्ये 4 टोमॅटो छान बारीक कट करून घालायचे आहेत. पहा अगदी बारीक कट केलेले आहेत म्हणजे टोमॅटोसुद्धा लवकर शिजायला मदत होईल. आता इथे आपण कांदा आणि टोमॅटो एकत्रित परतून घेऊया. आपण सुरुवातीला मीठ घातले ना त्यामुळे टोमॅटोसुद्धा लवकर मऊ होतो आणि लवकर शिजलासुद्धा जातो. तर आता झाकण ठेवते आणि हे छान असं होऊन देते. पहा झाकण ठेवून शिजवल्यामुळे काय होतं ना, टोमॅटो लवकर मऊ होतो आणि मग आपली जी ग्रेव्ही बनणार आहे ती छान अशी मिळून येईल. आता जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही याची भाजीसुद्धा करू शकता. चिकनसाठी आपण जी काही सगळी प्रोसेस केली आहे ना ती सेम प्रोसेस करून तुम्ही याची सुकी भाजी करू शकता. खूप जास्त कमाल होते, खरं सांगते, एकदा नक्की ट्राय करून पहा. आपण जे बिर्याणीसाठी जी चिकनची भाजी नेहमी करतो ना ती कमाल लागते की नाही, या पद्धतीने करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता इथे मी परत काही बेसिक मसाले घालून घेते आहे. सगळ्यात आधी मी बेडगी मिरची पावडर घातली आहे म्हणजे रंग छान येईल. आपण आधी चिकनलासुद्धा बेडगी मिरची पावडर लावलेली आहे, पण इथे मी पुन्हा 1 चमचाभर बेडगी मिरची पावडर आणि मटन मसाला घातला आहे, ज्यामुळे आपल्या बिर्याणीची चव खूप छान येणार आहे. आता आपण हे चिकन यामध्ये घालून घेऊया.
तर पहा, मी इथे मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालून घेतलं. मी बरोबर अर्धा तास हे चिकन ठेवलं होतं. सुरुवातीला आपण चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आणि त्यानंतरनं सगळी प्रोसेस करायला घ्यायची, म्हणजे मग चिकन छान मॅरिनेट होतं. आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये जराही पाणी घालायचं नाही आहे, कारण आपण ऑलरेडी दही घातलेलं आहे. दह्याला भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला भाजीमध्ये पाणी घालायचं नाही आहे आणि ताटावरसुद्धा पाणी ठेवायचं नाही आहे. जर तुम्ही ताटावर पाणी ठेवलं ना तर चिकनला खूप जास्त पाणी सुटेल आणि मग बिर्याणीमध्ये ती भाजी ॲडजस्ट होणार नाही तेवढी. ही परफेक्ट आहे, अर्धा किलोच्या तांदळासाठी परफेक्ट हा मसाला तयार होतो एवढ्या प्रमाणात. पहा किती मस्त दिसतोय ना आत्ताच, खूप चमचमीत होती खरंच ही भाजी. नक्की एकदा ट्राय करून बघू शकता तुम्ही. पहा चिकन व्यवस्थित असं शिजलं गेलंय. चिकन शिजायला फारसा वेळ लागत नाही, एक 20-25 मिनिटामध्ये चिकन आरामात शिजलं जातं.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आणि तोपर्यंत आपला इथे भातसुद्धा तयार झाला आहे. इथे माझ्याकडनं व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला भाताचा व्हिडिओ दाखवता आला नाही. भात मी बारीक गॅस करून ठेवला होता नंतरनं आणि व्यवस्थित शिजेपर्यंत शिजवून घेतला आहे. 95% तांदूळ शिजल्यानंतरनं मी गॅस बंद केलेला. पाणी येळून घ्यायचं नव्हतं, त्यामुळे मग इथे परफेक्ट प्रमाणातच पाणी घातलं होतं मी आणि हा भात शिजवून घेतलेला आहे. पहा सगळ्यात आधी खाली मी थोडंसं तूप टाकून भात त्यावर पसरवून घेतला थोडा. त्यानंतरनं तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे आणि त्यानंतरनं जो आपण मसाला तयार करून घेतला होता ना चिकनचा, तो घालून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा सॉरी म्हणते, कारण की माझ्याकडनं इथे थोडासा व्हिडिओ स्किप झालेला, पण तरी मी तोंडी तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आपण केलेलं आहे. नॉर्मली आपण जसा भात शिजवतो ना, अगदी त्या पद्धतीने भात शिजवून घेतला आहे. तो एका परातीत काढून घेतलेला मी आणि मोकळा करून असा ठेवलेला आहे. आता काय करायचं, सगळ्यात आधी खाली तूप घालायचं, त्यावरती जो शिजलेला भात आहे त्याची एक छोटीशी लेअर द्यायची. तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना आणि जे शिजवलेलं चिकन आहे आपलं, जी भाजी आहे ती घालून घेतली. त्यानंतरनं वरतून पुन्हा मी हा भात जो शिल्लक राहिलेला होता तो छान असा पसरवून घेतला आणि त्यानंतरनं वरतून आपण जो तळून ठेवलेला कांदा होता तो घालून घेतला. सोबतच काही पुदिन्याची पानं घालायची आहेत, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मग ह्याला दम देण्यासाठी ठेवून द्यायचे आपल्याला. पहा खूप झटपट होणारी आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या आवडीचा रंग तुम्ही याला नक्कीच देऊ शकता. पहा मी इथे थोडासा पिवळा रंग आहे ना, केशरी टाईप थोडा जो जिलेबीचा येतो ना रंग, सेम तो रंग वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन मिक्स केला होता आणि तो मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता इथे पेपर ओला करून घेतला आहे. पहा, पेपर छान ओला करून घ्यायचा म्हणजे मग ह्याला वाफ छान बसते. अगदी डिटेलमध्ये सांगते मी तुम्हाला, खूप गोष्टी बारकाईने सांगते, म्हणजे मग तुमची रेसिपी फसणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी ह्याला दम देऊन घेतलेला आहे. गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला 15 मिनटासाठी, अगदी बारीक गॅस करून 15 मिनटासाठी मी ठेवून दिलेला दम द्यायला आणि व्यवस्थित असा दम दिलेला आहे आपल्या बिर्याणीला. अप्रतिम अशी ह्या आपली बिर्याणी तयार झालेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.